चालू आहे माझा आत्ता सध्या. तर तुम्हाला दाखवते मी काय बनवते. बघा, शी आहे गवारची शेंग. काल 50 रुपये पावशेर आली ती, ताजी गवार आहे बघा. ही 25 रुपयाची घेतली मी, अर्धा पावशेर. आणि आज आपल्याकडची लाईट वगैरे गेलेली आहे, त्याच्यामुळं लईच प्रॉब्लेम झाला आहे. आणि आता मग गवारी शेंग म्हणलं करावी. इकडे चपात्या आणि हे बघा काय ह्याला म्हणतात, चपात्या आणि हे बेसन पोळ्या आहेत बघा. तुम्हाला दाखवते. गॅस बारीक करावा लागेल, नाहीतर हे करपतंय गवार. पाणी बी नाही हो, भांड्याचा ढीग कसा पडलाय आपला. घासलेली होती पण आता स्वयंपाकाची भांडी. कुकरला भात लावायचा, पोरगी आल्यावर खाईल. गवार शेंग सलवलीत करावी म्हटलं थोडीशी. कसं आहे, आहे का नाही टाकाटक? कसं आहे, आहे ना व्यवस्थित? आता हे झालं. आता ह्या कढईमध्ये करायची आपण, त्या दिवशी वांग केलं ना त्या कढईमध्ये ही करायची. तर जरासं इथं तुम्ही थांबा, मी घेते. तुम्हाला शॉपिंग पण दाखवायची कालची माझी शॉपिंग राहिली ती दाखवायची, थोड्या वेळाने दाखवेन मी, टाईम भेटला दाखवेन, थोड्या वेळाने बी नाही टाकू शकत, तुम्हाला दाखवेन नंतर. नमस्कार, हाय, जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? कुठून बोलत आहेत? मी बारामतीवरनं बोलते, तुम्ही कुठून बोलतायस? मी बारामतीतून बोलते बघा. गवार शेंग चालू आहे माझी बनवायची. आता मस्तपैकी भाजून घेतली आपण, आता ती दाखवते तुम्हाला रेसिपी सगळ्यांची आहे, पण माझी सिम्पल आहे रेसिपी, एवढी मी हे नाही करत, सिम्पलीच असतं माझं सगळं बघा, सगळं साधं सिम्पल. बारामतीतच आहे, गाव बिव नाही, खुद्द बारामतीतलंच आहे आम्ही. तुम्ही सोलापूरमधून का? ओके ओके, म्हणजे सोलापूरपर्यंत आमचा व्हिडिओ पोचलेला आहे. खूप छान वाटलं बरं का आम्हाला, नाही का? आमचे व्हिडिओ अशाच बघत राहावा, छान वाटतंय बघा. आता तुम्हाला दाखवते मी, हो का. ही गवारी शेंग आहे आपली, ही अशी स्वच्छ धुवून घेतलेली आहे.
दिसली का मस्तपैकी? तर हे तेल तापाय टाकलं या. हे आपल्या बेसन पोळ्या आहेत, मस्तपैकी केलेल्या आहेत. आणि आता गवारच्या शेंगची रेसिपी तुम्हाला मी दाखवते बघा. काय होतं, कधी कधी टाईम भेटतो, कधी कधी भेटत नाही ना, त्याच्यामुळं जरा हीच होतं आपल्याला. आता तुम्हाला गवार शेंग करताना दिसते का नाही मला नाही माहिती, पण बघा कढीपत्ता टाकला, थोडंसं जिरं, चांगला असा तडका द्यायचा बघा. छानपैकी असं भाजून घ्यायचं. तुम्हाला दाखवते बघा छानपैकी बघा. हे असं भाजून घ्यायचं, लसूण बिसून मस्तपैकी असं भाजून घ्यायचा. आणि आता ही गवार जी आहे ना आपली, धुवून घ्यायची अशी चांगली बघा, मग तिच्या तेलात भाजायची. ऐका ऐका, मस्तपैकी असं हे असं उडतंय तेल, चांगलं असं भाजून घ्यायचं हे गवार. 25 रुपयाच्या एवढीशी एवढीशी गवार अर्धा पावशेर घेतलेली आहे मी बघा. छानपैकी आहे का. आता मी एक तुम्हाला छोटंसं सिक्रेट सांगणार आहे बरं का. तर काय ते सांगते तुम्हाला, छोटंसं माझं सिक्रेट आहे, म्हणजे मी बनवण्याची टेक्निक आहे माझी बघा. तुम्हाला दाखवते मी काय काय टाकते बनवताना. थांबा एक मिनटं जरा इथे थांबा, तुम्हाला दाखवते बघा. मी हे टाकते ह्याच्यात चिकनचा थोडासा मसाला असतो आणि हा मॅजिक मसाला. इतकी सुंदर भाजी होती मॅगी मसाल्याने, लय सुंदर मॅजिक आहे थांबा, खूप सुंदर भाजी होती. ही थोडंसं टाकायचं तर नादखुळाच भाजी. माझी मुलगी जास्त तिखट खात नाही, त्यामुळे मी जास्त काही तिखट बनवतच नाही.
तिखट आमचं नॉर्मली असतं, जास्त तिखट मला पण नाही आवडत, मी पण नाही कधी खात तिखट. पहिली खात होती, पहिली म्हणजे किती खात होती लग्नाच्या आधी थोडं. लग्नाच्या आधी नव्हती खात, लग्न झाल्यावर खायला लागले. ह्यांच्याकडे लई तिखट खात होती बाया. आमच्या घरी नाही तिखट एवढं चालत, नॉर्मलीच असतं आमच्या घरी तर तिखट. शेंगदाण्याचं कूट पण लय नाही मी टाकत. ह्यांच्याकडे बचक भर शेंगदाणा कूट असतो, मला अजिबात आवडत नाही शेंगदाण्याचं कूट लय. नॉर्मलीच टाकते सगळंच. पण आपल्या भाज्या एक नंबर असतात कशाची असं. हां, चिकनची मटणाची करते थोडी स्पायसी बरं का, नाही असं नाही, करावीच लागते त्याला ती. आता लाईट गेल्यामुळे इतकं डेंजर वातावरण झालंय का नाही, लय वरून तर होतंय मरणाचं. काय करायचं, कपडे भिजायला टाकले, पाणीच गेलंय. झायला बोंबलाय का तुम्हाला दाखवते बघा गवार कशी झाली. एकच मिनटं थांबा, तुम्हाला दाखवते मी गवार बघा कशी झाली आपली, मस्तपैकी झाली का नाही, कशी झाली बघा गवार आपली. हाय का नंबर यायला लागते बरं का खायला गवारची शेंग. हां, मस्तपैकी गवारची शेंग, चपात्या आणि हे आपल्या बेसन पोळ्या. अशी माझ्या नवऱ्याला आवडते हो का, अशी भाजलेली आवडते अशी. मला नाही आवडत लय, कुरकुरीतच आवडते. मी आता ही तव्यात ठेवणार, मस्तपैकी कुरकुरीत होती. शक्यतो मला नाही जास्त बेसन पोळी आवडत बरं का, मी नाही माझं लपवत, मला अजिबात आवडत नाही. पण ह्यांच्यासाठी पुरीला डब्याला केली की मी ह्यांच्यासाठी आवर्जून करते, कारण त्यांना खूप आवडते म्हणून करते. आता एकच मिनटं तुम्ही इथं जरा थोडंसं थांबा, मी आली पाणी घेऊन फिल्टरचं. थोडंसं पाणी टाकते बघा शिजायला. मी माठातलं पाणी पिणार, लय तहान लागली मला, काय सांगायचं. झाली आता संध्याकाळच्याला आपण हरभरा ठेवलेला भिजायला, मस्तपैकी हरभऱ्याची उसळ बनवणार आहे संध्याकाळी. आम्ही कसं थोडंसंच बनवतो, जास्त नाही बनवत. सकाळचं सकाळ, संध्याकाळ संध्याकाळ. एक तर शिळं बाबा खाल्लं की होतं त्रास, त्याच्यामुळं नाही शिळं नाही ठेवत मी. काय असेल ती संध्याकाळचं संध्याकाळ, सकाळ सकाळ. आता हे सगळ्या भांड्यासाठी पाणी आलं आहे. आता सध्या तर काय नाही, आता फक्त मला कुकर घासावं लागेल बघा. कुकर घासणं खूप गरजेचं आहे, मला भात लावायचा आहे, नाहीतर लावलं असं दुसऱ्या ह्याच्यात. तीच कळना काय करावं, तीच कळना मला. आता तहान लागले, जराशी बसते मी बघा, लय डोकं ही दुखायला लागलंय. थोडंसं माठातलं पाणी पिते तेव्हा बरं वाटेल मला.
हॅलो, हाय, नमस्कार. आता हे आपल्या दिदीचे कपडे. तुळसबाग किती माझी सुंदर आली. आता तुळशीला मी थोडंसं कापणारच आहे, लईच वाढली हो का. लईच कंटाळा आहे जीव माझा. अरे अरे अरे, हॅलो. हो, ह्यांचा बरमोडाच पडला माझ्याकडनं, पुढे जाऊ दे, काय करू. मस्त आहे, मजेत आहे. आपण कोण आहात? लईच गरम झाले बाय मला तर. फॅन लावला पण लाईट नाहीये, लईच गरम झाले. हो, जेवण बनवले आत्ता. एवढ्या लवकर आम्ही नाही जेवत, 3-4 वाजतात मला. 3 वाजता, 3, 2:30, 3च्या दरम्यानच मी जेवते. पुरीला स्कूलमधनं घेऊन आल्यावर मी जेवते, तशी जेवत नाही मी. हा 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 सुख. हे काय असलं? हा, मला माहिती आहे तुम्ही माणूस आहात ती, म्हणूनच म्हटलं तुम्ही कोण आहात, कुठून बोलताय ते तरी सांगा ना. म्हणजे माझा व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचलाय ते तरी मला समजेल म्हणून विचारलं, दुसरं काय नाही बघा. पुणे जिल्ह्यात कधी पैसे पाठवत्यात काय माहिती, पैसे आलेच नाही आहेत अजून बारामतीत आमच्या. इतकं गरम झालंय का नाही तर काय बाया, वार बी नाही काय बी नाही. लातूर, अरे वा वा वा, लातूरपर्यंत गेला व्हिडिओ आपला. ठीक आहे ठीक आहे, चांगली गोष्ट आहे. हे माझा नवरा दहावीला होता ना त्यावेळेसचं पॅड आहे बघा.
2008ला ते दहावीत होते वाटतं त्यावेळेस हे पॅड आहे बघा. दीदीच्या पप्पांचं हे पॅड माझी पोरगी वापरते, तिला पण आम्ही घेतलंय फॉर्झनचंच. तिलाच आवडतं. छत्री तिची जमा केली आहे स्कूलमध्ये. आणि काय झालं, छत्री जमा केली आणि टीचर म्हणजे गुरुंना आज गुरुपौर्णिमा आहे ना, तर मग काय केलं, आज कॅडबरी तिच्या टीचरला दिली आणि 3-4 गुलाबाची फुलं दिली. काल 30 रुपयाला एक फुलं होतं. मग ह्यांना म्हटलं घ्या 3च फुलं, आता काय करता. तिच्या टीचरला, प्रिन्सिपलला आणि मावशींना म्हटलं घ्या. तर हे मला बोलले की बरं ठीक आहे. पैसे कशाचे, ते लाडक्या बहिणीच्या पैशांचा विषय आहे हो. व्हिडिओ लय हालत असेल माझा, पण आता काय करू, लय गरम झालंय त्यामुळे आपल्या हवा खात बसली ह्याने. गवार टाकली, थोडासा भात पुरीला घालायचा आहे मला आता. टाईम होत आलाय तिचा. तिला 1 वाजता मी घरातनं 12:45 वाजता हलती बघा. त्या दिवशी कालच व्हिडिओ 12:45 वाजता काढत होती. तर काय झालं, रोडने नाही का कुत्रं नाही कोणी नाही काहीच नाही, एकटी चाललेली होती. मी काय कोणाला घाबरत नाही, कोणाला घाबरतच नाही. मग काय झालं, मी एक येत होती आणि एकदम मागणं भुंगाट गाडी. आता म्हणलं उडावतोय मला आणि जातोय पळून, म्हणलं बावळट माणूस. इतकी भुंगाट गाडी आणली ना त्याने, काय सांगावं. माझ्या इथनं भर्र दिसणं गेली. आणि वरनं परत मला पुढे जाऊन म्हणतोय, ओ अहो बघून चाला की. म्हणलं तू नीट बघून चालव की गाडी, म्हणलं मला शिकवतोच होय, म्हणलं कसं चालायचं आणि कसं नाही. म्हणलं काहीच बोलला नाही, गप गेला पुढं. म्हणजे किती नालायक माणसं असतात जगात बघा. आपल्याला असं वाटतं की नाही, पण नाही, पहिल्यासारखी माणसं राहिली नाहीत हो. आमच्या लहानपणी माणसं राहिली नाहीत चांगली, नाही का. बदललंय जग पूर्णपणे. काय करायचं, जाऊ द्या. संध्याकाळी आपण जाणार आहे, संध्याकाळी आपण जाणार आहे स्वामी समर्थांना. तर तुम्हाला तिथला व्हिडिओ पण टाकेन, सर्वांनी बघा. या स्वामी समर्थ मंदिर आमच्या बारामतीतलं आहे, खूप सुंदर आहे आणि इतकं प्रसन्न वाटतं. तिथल्या आवारात गेलं तरी खूप छान वाटतं. म्हणजे स्वामींचं म्हणायचं म्हटलं तर मी काही असं म्हणजे कधी करत नाही काय नाही, पण माझ्या मनात आलं की म्हणजे मी करते प्रत्येक गोष्ट, असं माझं असतं. आणि तुम्हाला सांगते, आम्ही म्हणजे नाही का, हे मला बोललं की प्रसादाला जायचं का, तर मी म्हटलं प्रसादाला वगैरे जायला असं म्हणजे नाही का भरपूर गर्दी असती बघा. आणि आपली एकतर लहान मुलगी आहे, त्यात उगाचच नाही का थांबायचं हे करायचं नको वाटतं. म्हणून मग मग मी नाही जास्त वेळ थांबत. पण माझा नवरा ना प्रसाद मला आणतो माहिती आहे का. तिथं थांबलो ना आम्ही, मग मस्तपैकी प्रसाद वगैरे चारतात आणि मग आम्ही खातो तिथं, दोघी जणीच खातो. आमच्या दोघींना आवडतं, ह्यांना माहिती आहे. निवांत बसून खातो आम्ही. आता आपली गवार हलवून येऊया, झाली का नाही बघूया. आणि मग बघा, मग तुम्हाला तर मी शॉपिंग दाखवणार आहे का. चैतन्य कनेक्शन आहे दुकानाचं नाव, तिथनं घेतलेत मला ह्यांनी. काय झालं, मी सारखी बोंबालती, मला गाऊनच नाही, मला ड्रेसच नाही. आणि कसं असतं, रोज वेगवेगळे ड्रेस घालून जावं लागतं ना पुरीला सोडवाय. एकच असल्यावर एकच घालायचं मला कधीच जमलं नाही. कारण माझ्या घरी पण माझ्या आई वडिलांनी माझी एवढी हौस केली की मला कधी गरजच नाही पडली अशी एका ड्रेसवर, नाही का. माझी मम्मी प्रत्येक सणाला मला ड्रेस घ्यायची, प्रत्येक सणाला.
कारण माझे पप्पा सरकारी जॉबला असल्यामुळे मला सगळं मिळायचं. नाही की नाही, नवरा पण घेतो बरं का, नवरा पण माझा हौश आहे, पण सांगते मी. काय नाही खाता हे असं आहे बघा, केक खाल्ला मी, दुसरं काय नाही. मला केक लय आवडतो आणि काल खाल्लाच नव्हता मी, त्याच्यामुळं आज केक खाल्ला होता. गवारी शेंगा रटरट शेकली. ऐक कसं आहे, यावंच लागतंय खायला. ऐक, आम्ही बारामतीतून आहो. ऐक आहे ना मस्त. हो का? माझ्या चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. हा हरभरा आहे का कसं आहे, हे किडकं दिसतंय, ही किडकं, ही किडकं काढते बाई, आता दिसलंय तर ही किडकंच आहे, दोन्ही किडकंच आहे का, टाकून देते. ह्याला निवडायचं आहे बरं का. इंदापूरजवळ टेंभुर्णी माहिती आहे का? हो हो, टेंभुर्णी माहिती आहे. ह्यांची चुलती टेंभुर्णीचीच आहे बघा, शिक्षिका होती ती, आता सध्या त्या वारलेल्या आहेत. आणि टेंभुर्णीलाच राहिला, आम्ही आलतो टेंभुर्णीला तुळजापूरला जाताना. हो हो, गवारची शेंगाची भाजी आहे बघा. आणि ही रात्रीच्याला हरभरा भिजाय टाकलेला आहे. बघा कसं दिसतंय, एक नंबरच आहे का नाही? यावं लागतंय खायला, क्वालिटीच आहे क्वालिटी. ही आमच्या बाजूच्या माम्या आहेत ना, त्यांनी दिलेलं मम्मीला आमच्या, तर मम्मीने मला दिलं. आईचा जीव माहिती आहे का, स्वतःला थोडं जरी असलं तरी त्यातलं आपल्या लेकराला द्यायचं, अशी आईची सवय असते बघा. आणि हो काही असं वरुटा बिरुटा झाकून ठेवते मी, मला टोपलातच ठेवते बरं का मी भाकरी बिकरी शक्यता. हा का ही का बघा, ही बघा, आता सारखंच दाखवावं लागतंय बाय मला, आता काय करायचं सांगा. बस झाकून ठेवलं, असं झाकून ठेवायचं असतं. आता किचन पुसायचं आहे परत एकदा. काही भांड्याचा राडा हो का कसा वाटतोय. एक तर पाण्याचा नळ, पाणी नाही, नळीचा संबंधच नाही, पाणीच नाही. थोडंच बाई स्प्राईटच पिते बाया. काय झालं आज जीवाला काय माहिती बाया माझ्या. पातळ नाही बाई, मला सुकी आवडती, फडफडी सुकी छान लागते. हरभऱ्याची भाजी सुकी खूपच आवडते मला. छोले म्हणजे छोले भटुरे मी करते बरं का पुऱ्यासारखे, पण ती कसं आहे मी एकटीच खाते का नाही, त्याच्यामुळे लई प्रॉब्लेम होतो बरं का. मी एकटीच असल्यामुळं, म्हणजे एकटी असल्यामुळं म्हणजे मी एकटीच खाती. माझा नवरा पुऱ्या अजिबात खात नाही, तेलकटाने येतो खोकला, आणि पोरगी खाती, मग आमच्या दोघींपुरतंच करावं लागतं बाबा.
काय झालंय असं वाटतं केसच गेलाय का काय नरड्यात. थांबा मी ठेवून आले. काय माहिती केस गेलाय काय नरड्यात माझ्या. हो का, ह्यांनी अर्धा किलोचं एक ड्रॅगन फ्रूट आणलेलं आहे. अर्धा किलोचं एक ड्रॅगन फ्रूट आहे का? हो का? ओके, करा लाईक आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. व्हिडिओ आवडल्यास शेअर पण करा. इतकं जे सुंदर लागतं ना, हे अर्ध माझ्या पुरीला दिलं मी खायला. लेकराचं काढून आहे माप, पण तिला ड्रॅगन फ्रूट सगळ्यात जास्त आवडते. मँगो पण आणलेला, इतका गोड मँगो तर आहे ना, पण मला भीती कशाची वाटते की ती मँगो खाल्ला का नाही आळ्या बिळ्या नसाव्या बाया. त्या दिवशी ड्रॅगन फ्रूटमध्ये आळी निघाली. अहो खोटं नाही सांगत, व्हाईट कलरची आळी होती. बरी मी बघितली, चुटकीने आतमध्ये शिरली. मग ती खाल्लंच नाही, ड्रॅगन टाकून दिलं बाय मरू तिकडं. जास्त पिकलेलं अजिबात आणू नका. ड्रॅगन आणायचं तर निब्बर आणा, म्हणजे ती कसं चांगलं असते आतनं. हो का, मी तर खाल्लं नाही, आता कापून वाईस थोडंसं खाणार आहे मी. अर्धे फोडकं व्हायना खाणार आहे मी. मला लय आवडतं ड्रॅगन. मी एक एक म्हटलं तरी एकटी खाऊ शकते, एवढं मला ड्रॅगन आवडतं. आणि फळं म्हटलं तर मला सगळे आवडतात बघा. मी खोटं नाही सांगत तुम्हाला, आलू बुखारपासून सगळी फळं खाती. आणि आमच्या बारामती जेवढी फळं भेटतात तेवढी माझ्या घरात असतात, म्हणजे असतात. आणि इथं जर कुठं भेटली नाही तर मी सरळ रिलायन्स मॉलवरनं घेऊन येते फळं. कसं असतं, नवरा हौशी असल्याचं सगळ्या गोष्टी होतात, नाही तर काय होत नाही, लक्षात ठेवा. पण मी सारखी भांडती असं मला पण वाटतं आणि त्यांना पण असं वाटतं मी सारखी भांडती, त्याच्यामुळं जाऊ द्या असं या. मग म्हणून म्हटलं जाऊ दे मरू दे, एवढं नाही लक्ष द्यायचं. छोट्या छोट्या गोष्टी असतात संसारात, होत राहतात. आणि असं कुठं आपल्याला 10-12 वर्ष लग्नाला झालेत तेव्हा, त्याच्यामुळे एवढं काही लक्ष देतच नाही मी. जाऊ दे, आज ना उद्या आपण समजून घेऊ शकतो प्रत्येक गोष्ट, म्हणून मी सहन करते म्हणून. आणि कसं आहे, घरात माणसं असली तर सगळ्या गोष्टी होत्यात. माणसं घरात नसली की लय वेगळं विचित्र वातावरण तयार होतं. कारण भांडणं झाल्यानंतर समजून सांगायला कोणच नसतं मोठा माणूस घरात. आपलं आपणच सहन करायचं, आपलं आपणच हे करायचं. होय का? ओके ओके ओके, ठीक आहे ठीक आहे. आता मी ह्याचं झाड पण बघितले ड्रॅगनचं बरं का. आम्ही फलटणला चाललेलो ना त्यावेळेस तिथं आहे बघा मधल्या साईडला. तर तिथं आहे ना मधल्या, म्हणजे मधल्या भागामध्ये पट्ट्यामध्ये असं सगळं ड्रॅगनचं लावलेलं आहे. पण अजून मी झाडाला बघितलं नाही. माझी गवार करपली का काय? बोलण्याच्या नादात धुरळा होऊन आहे ना, तर मला भाजीला दुसरं काहीच नाही आज. वैतागच आहे बाय.
आणि बाहेरच्या लोकांना तर लय, घरातल्यांपेक्षा बाहेरच्यांना लय माहिती असतं. सगळ्या घरातल्या चौकशी पडलेल्या असतात, कोण काय करतं काय नाही. माझ्या वाट्याला नाही कोण जात. असं जे उत्तर देते मी नादभरीच, त्याच्यामुळे माझ्या वाट्याला कोणच जात नाही. हाय अनिकेत, कसा आहेस तू? ड्रॅगन फ्रूट खाते बघ मी. थोडासा टाइम भेटला की येतोय ऑनलाईन तो, तर येऊ द्या. चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye. आपण जाणार आहे फिरायला, तुम्हाला दाखवणार लवकर. लंडनला घेऊन जाणार आहे मी सगळ्यांना. तुम्हाला पण कळेल लंडन ब्रिज कुठं आहे ती. तुम्ही बघत राहावा व्हिडिओ माझे असेच. मी लाईव्ह आले की तुम्ही पण लाईव्ह येत जावा. आणि काय झालं माहिती आहे का, आज तर काय माहीत जमतंय का नाही, आज गुरुवार आहे, आज भरपूर गर्दी असेल, त्यामुळे आज मी नाही जाणार लंडन ब्रिजला, पण जाणार आहे लवकरात लवकर. मी तुम्हाला कळवलंच बघा. खरंच खूप सुंदर आहे, मी स्वतः बघितलेलं आहे. म्हणजे ह्याच्यात तिथं ऑलरेडी जाऊन काय बघितलं नाही आहे. चला मग भेटू. आणि ज्यांनी कोणी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला भेटू मग पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye, see you, take care.